नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. खानदेशात अनेक भागात केळीची काढणी ठप्प. राज्यात दोनशे पासष्ट तालुक्यात शंभर टक्क्याहून अधिक पाऊस. दिवाळीत सुकामेव्याचे दर गगनाला, खोबरे दर दुप्पट. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा आणि काजू बागायतदारांच्या खात्यात अखेर पीक विमा परताव्याची रक्कम जमा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकारने खंबीरपणे उभे राहायला हवे, माजी कृषीमंत्री बाळासाहेब थोरात. नाशिक जिल्ह्यात पावसाचा अंदाज, सणासुदीला आसमानीचे संकट कायम. जुन्नर नारायणगाव परिसरात पावसाचा दणका. लाडक्या बहिणींना मोठा दिलासा, ई केवायसी तुर्तास थांबवली, ऑक्टोबरचा हप्ता या हप्त्यात जमा होणार. ऊस तोडणी कामगारांना फरक न दिल्यास संप करणार, ऊस तोडणी वाहतूक मुकादम कामगार युनियन. परभणी हिंगोलीकरता साठ कोटी त्र्याहत्तर लाख मंजूर, अतिवृष्टी व पुरामुळे झाले होते पिकांचे नुकसान. खानदेशात रब्बी पेरणी पंधरा टक्के पूर्ण, शेतकऱ्यांचा हरभऱ्याकडे कल. दिवाळीत सणात निकृष्ट दर्जाचे राशन धान्य वाटप, अळ्या किडे असलेले धान्य मिळाल्याने नागरिकांचा संताप. बाधित क्षेत्र तीन हेक्टर मानून मदत, राज्य सरकारचा निर्णय, पूरग्रस्त शेतकऱ्यांना होणार लाभ. सोयाबीन दर दबावातच, आले दर टिकून, मेथी भाजी तेजीत, लिंबाचे दर स्थिर तर संत्र्याला उठाव. अपात्र लाडक्या बहिणींनी उकळले एकशे चौसष्ट कोटी रुपये, बारा हजारांवर पुरुष तर अपात्र महिला सत्याहत्तर हजार. अशाच प्रकारच्या दोन मिनिटात ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.